नमस्कार. Bhagya vijay या विशेष चर्चासत्रामध्ये मी वृषाली तुम्हा सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत करते. म्हणतात ना, खरं तर कुठलेही संस्कार हे ठरवून केले जात नाहीत. म्हणजे लहानपणापासून आपण पाहत असतो आपले आई वडील, आपले आजी आजोबा, आपले मामा मामी, आपले मावशी काका, ही जी आपली नातेमंडळी असतात ह्यांचे सहजीवन, सुखी सहजीवन आपण पाहत आलेलो असतो, सुखी संसार आपण पाहत आलेलो असतो. आज आपण जेव्हा वैवाहिक जीवनामध्ये आपण प्रवेश केलेला असतो तेव्हा आपल्याला जाणवतं की खरं तर यांच्या आयुष्यामध्ये कितीतरी संकट येऊन गेलेले असतील, कितीतरी अडचणी येऊन गेलेल्या असतील, परंतु तरी सुद्धा त्या दोघांनी एकमेकांना कशी छान साथ दिली, एकमेकांच्या मागे ते अतिशय भक्कमपणे उभे राहिले आणि तेव्हा खरंच या गोष्टीचं खूप कौतुक आणि अभिमान सुद्धा वाटतो. परंतु असं असताना सुद्धा अतिशय समृद्ध असा सुखी संसाराचा, सुखी सहजीवनाचा छानसा वारसा आपण घेऊन आलेलो असताना आपल्या आजूबाजूला आपण जेव्हा पाहतो की प्रत्येक 4 लग्नांसोबत एका लग्नामध्ये आजकाल घटस्फोट, काहीतरी समस्या हे आपल्याला पाहायला मिळतात आणि हे पाहिल्यानंतर आपलं एक संवेदनशील मन हे खूप हेलावतं, खूप वाईट वाटतं या गोष्टींचं. मागच्या या 10-20 वर्षांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी इतक्या बदलण्यामागची नेमकी कारणं काय आहेत हेच आज आपल्याला सगळं या भागामध्ये जाणून घ्यायचं आहे. आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत प्रसिद्ध ज्योतिष तज्ज्ञ आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. नमस्कार सर.
नमस्कार.
खूप खूप स्वागत आहे तुमचं कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
डॉक्टर विजय चाटोरीकर सरांचा परिचय हा आपल्या सर्वांनाच आहे, परंतु तरी सुद्धा नवीन भागामध्ये जे नवीन प्रेक्षक आपल्याला नव्याने जोडल्या जात असतात त्यांच्यासाठी मी सरांचा परिचय पुन्हा एकदा करून देते. डॉक्टर विजय चाटोरीकर हे अतिशय प्रसिद्ध ज्योतिषतज्ञ आणि वास्तुतज्ञ आहेत. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र या दोन्ही विषयांमधील सर्वोच्च पदवी PhD ही सरांनी संपादन केलेली आहे. रत्न या विषयावर सरांचा विशेष आणि सखोल असा अभ्यास आहे.
या क्षेत्रामध्ये सरांनी जे अतिशय उत्तुंग असं कार्य करून ठेवलेलं आहे, त्या कार्यासाठी अनेक देश विदेशांमधून सरांचा गौरव करण्यात आलेला आहे, सन्मान करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सरांच्या घराण्याला समृद्ध असा मागील 3 पिढ्यांचा वारसा हा लाभलेला आहे. तर अशा प्रकारचं अतिशय तज्ज्ञ आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आपल्याला मार्गदर्शनासाठी लाभलेलं आहे. आणि आजचा आपला विषय आहे, जसं की मी आत्ताच सांगितलं, वैवाहिक समस्या आणि ग्रहमान. तर सर, वैवाहिक समस्या हा प्रश्न आपल्याला खूप भेडसावतोय मागील 10-20 वर्षांपासून विशेषतः. तर यामागची कारणं काय आहेत हे तर आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. पण त्या अगोदर मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट मला जाणून घ्यायची आहे की आपण जे नेहमी म्हणत असतो की वैवाहिक सुख, तर ह्या वैवाहिक सुखाची संकल्पना म्हणजे नेमकं काय, हे जर आमच्या परीक्षकांना समजून सांगा.
आयुष्यामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये काय की 16 संस्कार आहेत. त्या 16 संस्कारातला सगळ्यात महत्त्वाचा संस्कार म्हणजे विवाह संस्कार.
हो,
आणि त्या संस्कारातून निर्माण होणारं म्हणजे वैवाहिक सुख.
बरोबर,
वैवाहिक सुख जिथं आपण त्याला नाव दिले की वैवाहिक सुख, तर ते सुख प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक महत्वाची भूमिका बजावत असते.
अगदी खरं.
आपण म्हणतो ना, घर असावे घरासारखे, नको नुसत्या भिंती, त्यात असावा प्रेम जिव्हाळा, नको नुसती नाती. काय असतं की वैवाहिक सुखामध्ये दोन पार्टनर एकमेकाला समजून घेऊन, विवाह सुख म्हणजे एकमेकावर प्रेम करणं एवढंच नाहीये, त्याच्यासोबतही जबाबदारी असतात, त्याच्यासोबतही जाणीवा असतात, त्याच्यासोबतही सामाजिक काही जबाबदाऱ्या असतात, कौटुंबिक जबाबदाऱ्या असतात.
हं.
ह्या सगळ्या गोष्टी तारेवरची कसरत जी गोष्ट असते की सगळे नातेसंबंध सांभाळून आपला संसारिक जीवन टिकवणं. वैवाहिक जीवन म्हणजे काय की संसारिक जीवन.
बरोबर.
संसार हा होत नसतो, हा करून दाखवावा लागतो.
अच्छा.
संसार ही होणारी गोष्ट नाहीये. जसं की तुम्ही सुरुवातीला तू जसं सांगितलंस की एक आपला वारसा लाभलेला असतो वैवाहिक सुखाचा.
हं.
हा वारसा नाहीये, हा संस्कार आहे. तो संस्कार जर तुम्ही जपला तर तुम्हाला ते संसार करण्यासाठी जी तुम्ही संस्कृती जपताय आणि त्या संस्कृतीतून जो संस्कार तुम्हाला मिळालेला आहे त्याच्यानुसार तुम्ही संसारिक जीवन पुढे जात असतं. ह्या सगळ्यामध्ये वारसा ही गोष्ट अशी झाली की तो दबाव झाला की आपल्या आईवडिलाचा संसार चांगला झालाय, आपल्या आजी आजोबाचा संसार चांगला झालाय.
हं, हं.
पण तुम्ही तुमच्या जीवनात जगत असताना तुम्ही पण तुमच्या जबाबदाऱ्या वैवाहिक जीवनातल्या कशा पार पाडताय, की तिथे वैवाहिक जीवन म्हणजे नुसतं प्रेम, भावना, इमोशन्स, एकमेकाला देण्याचा वेळ ह्याच गोष्टी नसतात. की तिथे जबाबदारी, वैवाहिक जीवनामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट असते ती म्हणजे जबाबदारी.
हं.
त्यात अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्या आहेत. कौटुंबिक जबाबदारी आहे, संसारिक जबाबदारी आहे, सामाजिक जबाबदारी आहे आणि आपल्या कुटुंबाची सामाजिक प्रतिष्ठा जपण्याची पण जबाबदारी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी आपण पेलत असताना मग तिथं आर्थिक जबाबदारी पण येते. आर्थिक जबाबदारी सुद्धा आपण त्याच प्रमाणामध्ये आपण निभावता आली पाहिजे. आरोग्याची जबाबदारी पण आहे, की आरोग्य आपण जर जपलं तर कुटुंबासाठी आरोग्यामुळं सुद्धा प्रॉब्लेम होतो, संसारिक जीवनामध्ये आरोग्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम येतात. आता हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत याच्यामध्ये सुख कशामध्ये पाहायचं आहे आपल्याला, तर जसं तू विचारलं की संकल्पना काय असू शकते सुखाची, तर सुखाची संकल्पना एकच असू शकते की ते म्हणजे समाधान.
हं, हं. खरं.
समाधान आपल्या जोडीदाराकडून, आपल्या वैवाहिक जोडीदाराकडून जे सॅटिस्फॅक्शन ज्याला म्हणतो, ते समाधान आपण ज्याला म्हणत असतो. मी नेहमी सांगत असतो, स म्हणजे सत्यता, मा म्हणजे मांगल्य, धा म्हणजे धार्मिकता आणि न म्हणजे नम्रता. वैवाहिक जीवनामध्ये सत्यता ही फार महत्वाची गोष्ट आहे की तिथं तुम्ही प्रामाणिक असणं फार गरजेचं आहे. मांगल्य, पवित्रता तेवढीच महत्वाची गोष्ट आहे. धार्मिकता ही तेवढीच महत्वाची गोष्ट आहे आणि एकमेकाप्रती नम्रता ही तेवढीच महत्वाची गोष्ट आहे. हे चार गुण जेव्हा तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये येतात, तिथं वैवाहिक सुख मिळायला सुरुवात होते किंवा ते वैवाहिक जीवन तुमचं सुखी होऊ शकतं असं मला वाटतं.
म्हणजे थोडक्यात मानलं तर सुख असं जे म्हणायचे तर
हां, मानलं तर सुख म्हणजे काय असतं माहिती का? एक हा आता हा शब्द तू फार पटकन वापरलास की मानलं तर सुख.
हं.
सुख आणि समाधान हे मानलं तर मिळतं, दोन्ही गोष्टी.
खरंय. हो.
कसं असतंय की तुम्ही आजकालचे, आता जसं तू आता बोलता बोलता म्हणलीस की 15-20 वर्षात, या 15-20 वर्षात का याच्या आधीच्या जीवनामध्ये का पती-पत्नीच्या जीवनामध्ये काय संघर्ष नव्हता, का संकट नव्हते, का स्वभाव विचित्र नसायचे एकमेकांचे?
हं, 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 हं.
पण तेव्हा कसं असते की सामाजिक बांधिलकी आणि संसारिक जबाबदारी आणि वैवाहिक जबाबदारी, कौटुंबिक जबाबदारी ह्याच्यामध्ये संस्कारिक फार मोठा फॅक्टर असायचा.
हं, हं, हं.
हां, की एखादी मुलगी एखाद्याच्या घरी गेल्यानंतर तिथली माणसं विचित्र जरी असले तर आपल्याला तिथे दिले, तर त्यानुसार आपल्या आई-वडिलांचं नाव खराब होणे म्हणून तिला ते सहन करत ते संसार करायचा. ही संस्कारिक जबाबदारी होती. आता तसं नाहीये.
हं.
आता 15-20 वर्षामध्ये, 20 वर्षामध्ये फरक काय पडलाय, तर स्वातंत्र्य मिळालंय. प्रत्येकाला आपल्या विचाराचं स्वातंत्र्य मिळालंय. प्रत्येकाला आपला इगो, आपले विचार, आपले मत मांडण्याची एक स्वातंत्र्य आहे. आणि त्याच्यामुळं बरेचदा आता तू जसं बोलता बोलता म्हणलीस की चार घरामध्ये एक घर आपल्याला पाहतो की तिथे घटस्फोट.
हो.
घटस्फोट हा विषय वेगळा, आज आपला तो विषय नाहीये.
बरं.
आपला विषय वैवाहिक जीवन आणि नैराश्य हा मुख्य विषय आहे आजचा.
हं, हं,
त्याच्यामध्ये की वैवाहिक जीवन जगत असताना आपल्याला नैराश्य कशा कशामुळे येतं, का अशा कोणत्या गोष्टी असतात की त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे काही आपल्याला आपल्या संसाराची जी बाग आहे, जी फुलवायची आहे आपल्याला, हां, की ज्याच्याकडे पाहिलं की आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे, ती का फुलल्या जात नाही किंवा त्याच्यामध्ये आजकाल का प्रॉब्लेम असा होतो की ते वैवाहिक जीवन जे काही दोन चाकं आहेत वैवाहिक जीवनातले, दोन्ही दोघं पॅरलली का व्यवस्थित चालू शकत नाही?
हं.
महत्वाचं कारण आहे की तू जसं म्हणलीस की 4 कुटुंबामध्ये एक कुटुंबामध्ये घटस्फोट होतो. तर माझं मत आहे, मी आज mumbai पुण्यामध्ये फिरतो, तिथं 4 पैकी 3 फॅमिलीज अशा आहेत तिथे सिंगल पॅरेंट्स आहेत.
अच्छा.
महत्वाची गोष्ट, हा एवढा मोठा बदल होण्यामागचे कारण काय?
एक मला वाटतं मुला-मुलींचे लग्नाचे वाढते वय आणि शिक्षण ह्या गोष्टी कारणीभूत ठरत असतील का यासाठी?
मागचा एपिसोड संपत असताना मी एक वाक्य बोललो होतो की वैवाहिक जोडीदार निवडत असतानाच्या काही गोष्टी ज्या असतात की तुम्ही लाईफ पार्टनर आणि बिझनेस पार्टनर कसा निवडता.
हं. हं. हो.
तर जसं आता हे वय वाढत जातं तसं मॅच्युरिटी वाढत जातं आणि जेव्हा माणसाला एका वयाच्या नंतर की पहिल्या गोष्टीमध्ये काही बंधन असायचे, काही नियम असायचे, काही गोष्टी असायचे की त्या गोष्टी लग्नानंतरच त्या व्यक्तीला मिळायच्या, ज्याला आपण म्हणतो की वैवाहिक सुख मिळायचं. आजकाल त्याच्यामध्ये काही राहिलं नाही. कारण आजकाल आपण पाहतो की लिव्हिंग रिलेशनशिप आहे, ह्या सगळ्या ज्या गोष्टींमध्ये डेव्हलप झालेल्या आहेत आपल्या संस्कारामध्ये.
म्हणजे सगळ्याच बाबतीमध्ये एक स्वातंत्र्य आलेले थोडक्यात, आर्थिक आणि
हां, तर त्या ज्या गोष्टी आहेत, तर ह्या गोष्टीमध्ये काय होतं की बरेचदा त्याच्याबद्दलचं जे आकर्षण असतं किंवा कुतूहल असतं, तर ते संपून गेलेलं आहे.
कुतूहल. हं. खरंय.
आणि आजकाल कोणाला जबाबदारी म्हणून नकोय. आता मी बरेच असे माझ्याकडे बरेच क्लायंट आहेत, बरेच मुलं पाहतो आजकालचे, मुलं-मुली पाहतो मी की ते 5-5, 6-6 वर्ष लिव्हिंग रिलेशनमध्ये असतात.
हं, हं. हं.
प्रेम असतं, 7 वर्षापासून ओळखतात, 8 वर्षापासून ओळखतात, 10 वर्षापासून ओळखतात, 5 वर्षापासून ओळखतात आणि लग्न झाल्यावर 5व्या आणि 6व्या महिन्यामध्ये त्यांचा घटस्फोट होतो.
हं.
म्हणजे तुम्ही 5 वर्ष 6 वर्ष एकत्र लिव्हिंग रिलेशनमध्ये राहिलात, तिथे तेव्हा तुम्हाला कधीही प्रॉब्लेम आला नाही. पण जेव्हा तुम्ही लग्न करून घरात गेलात किंवा लग्न केलं किंवा विवाह केला, विवाह केल्यानंतर वैवाहिक जीवनाची सुरुवात झाली, तेव्हा प्रॉब्लेम यायला सुरुवात झाली. त्याचं कारण काय? की त्याचं कारण असं आहे की तुम्ही तुमचं स्वातंत्र्य हरवल्याची एक मानसिकता तुमच्यामध्ये निर्माण झाली आणि त्यामुळे तुम्ही ती जबाबदारी नकोय.
हं.
कारण विवाह ही जबाबदारी आहे. विवाह भावना आणि तिथे जबाबदारी आहे.
जबाबदारीची भावना आली की
हे लग्न म्हणजे दोन व्यक्तीचंच नाहीये, त्याच्या एक मुला-मुलीचंच नाहीये. त्याच्यासोबत मुलाचं लग्न झालं तर त्याला सासू सासरे, मेहुणा मेहुणी जे कोणी तिची पण जबाबदारी आहे.
हं.
किंवा मुलगी असेल तर तिला पण सासू सासरे, नणंद, भावजाई या सगळ्यांची जबाबदारी आहे, दिराची भावजाई.
हं, हं.
पण ही जबाबदारी नकोय म्हणून कुठेतरी किंवा मग त्याच्यामुळे काय होतं की तिथं बंधन आहेत की जेव्हा लिव्हिंग रिलेशनमध्ये कोणी राहत असतं तेव्हा त्यांना पिक्चरला जायचं तर कोणाला विचारायची गरज नाही.
हं.
चल रे भाऊ, आज पिक्चरचं तिकीट काढलं, आपण दोघं जण जाऊन निघाले पिक्चरला, कोणी विचारणार नाही.
स्वतंत्रच असतं. हं.
आज कुठे जायचं, बाहेर जेवायला जायचं, कोणी विचारणार नाही.
म्हणजे दोन फ्री बर्ड्स सोबत थोडक्यात.
हां, हां.
हां.
आणि लग्न झाल्यानंतर तसं नसतं.
हं.
लग्न झाल्यानंतर काही विचारावं लागतं, सांगावं लागतं. तर ही जी कौटुंबिक जबाबदारीची एक भावना असते किंवा ते एक नियम असतात, त्याला अनुशासन म्हणतो आपण कौटुंबिक दृष्टिकोनातून.
हं.
ते पहिल्या काळामध्ये भरपूर होतं.
हं, हं.
पहिल्या काळामध्ये एक तर एकत्र कुटुंब पद्धती असायच्या. तिथे काय भांडण होत नव्हते का? भांड्याला भांडं लागायचंच.
हो.
सगळीकडेच वादविवाद व्हायचे. पण काय की मुळात आता ते बंधनच नकोय.
हं, हं.
ते आजकाल कसं आहे की दोघे जण कमवते आहेत.
हो.
दोघांच्या हातात आर्थिक स्वातंत्र्य आहे. त्याच्यामुळं मला कोणी विचारणारं नाही पाहिजे.
हं, हं.
आणि मला कोणी विचारणारं असेल, तर मग मी तिथे राहू शकत नाही.
महत्वाचं.
मग मी का म्हणून त्याचं ऐकून राहायचं?
हं.
का म्हणून त्याला आदर द्यायचा? पहिल्या काळामध्ये आदरयुक्त भीती एक नावाची गोष्ट असायची. ती आता नाहीये.
हं.
अशा अनेक गोष्टी आहेत की त्याच्यामुळं वैवाहिक जीवनामध्ये आजकालच्या की जी नैराश्यता, निराशा, निरुत्साहीपणा जो आलाय आणि खरंच ही काळजीची गोष्ट आहे.
हं. हं.
भविष्यामध्ये मी पाहतो माझ्याकडे जेवढ्या केसेस येतात की मी दिवसातून 30-40 क्लायंट करतो, त्यातले 10 क्लायंट जे असतात ते माझ्या बाबतीतलेच असतात.
हं.
की लग्नाला 1 वर्ष झाले, 6 महिने झाले, 1.5 वर्ष झाले, 2 वर्ष झाले, जमत नाही. कशामुळे जमत नाही? तर ते तसं वागतं, ते तसं वागतं. आणि एक महत्त्वाची गोष्ट वृषाली तुला सांगू, एक गमतीची गोष्ट याच्यामध्ये की वैवाहिक जीवनामध्ये नैराश्य, निराशा जी निर्माण होते ना, त्याला ते जे दोघं जण असतात त्याच्यापेक्षा जास्त बाहेरचे लोक कारणीभूत असतात.
हं. अच्छा.
म्हणजे कुटुंबातले इतर सदस्य.
बरं. हं.
99% मी पाहिलेलं आहे की कारण त्या दोघांचं एकमेकाशी पटणं हा विषयच नसतो.
हं, हं.
विषय त्याची बहीण तिला येऊन काहीतरी बोलली किंवा हिची आई त्याला काहीतरी बोलली किंवा ह्यांच्या घरामध्ये कोणतरी
इंटरफेअर.
इंटरफेअर केलं किंवा अशा ज्या गोष्टी असतात, हे इतर जे लोक असतात त्यांच्यामुळे ह्या दोघांमध्ये वैचारिक मतभेद निर्माण होतात. ह्यांची इगो जागृत होतात. मग तुझं कसं माझं कसं, तुझ्याकडचे असं वागले, माझ्याकडचे असं वागले. तर ही जी गोष्टी आहेत ना, याच्यामुळे जास्त करून ह्या दोघांमध्ये वैवाहिक जीवनामध्ये निराशा, नैराश्यता आणि निरुत्साहीपणा येण्याची शक्यता जास्त आजकाल घडते. असं माझ्या परीक्षणातून, निरीक्षणातून मी पाहिलेलं आहे. आणि अशा वेळेस मी आत्तापर्यंत माझ्या पद्धतीनं मी आता 30 वर्ष झाले या क्षेत्रामध्ये काम करतोय आणि माझ्या मागच्या 3 पिढ्या आहेत. आणि आपण सहसा आमचं एक काम असतं की ज्योतिष ॲज अ ॲस्ट्रॉलॉजर म्हणून मी तर ही गोष्ट करत असतो की कोणाचंही वैवाहिक जीवन हे सुखी आणि समृद्धी असलं पाहिजे सगळ्यात सुखाच्या दृष्टिकोनातून. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही जेव्हा मार्गदर्शन करतो, तेव्हा छोटे मोठे गैरसमज असतात, समज असतात, त्याच्यातून आम्ही समुपदेशन करत असतो. आत्तापर्यंत मी जवळपास 60-70 घटस्फोट थांबवलेत. क्षुल्लक कारण असतात घटस्फोटासाठी, फार मोठे कारण आजकाल लागतच नाही. आणि त्याच्यामुळे छोट्या छोट्या कारणामुळे ते डायरेक्ट कोर्टाची पायरी चढतात किंवा विभक्त होण्याचा विचार करतात. तर असे अनेक गोष्टी असतात ते क्षुल्लक असतात. तर त्यासाठी काही उपाय, काही समुपदेशन, काही त्यांच्यातले जे काही समज गैरसमज आहे आणि जाणीव. सगळ्यात महत्वाची काय की जाणीव. जाणीव होणं फार गरजेचं असतं वैवाहिक जीवनामध्ये. जोपर्यंत तुम्हाला जाणीव नाही होणार की आपण कसं आहे की एक तुला सांगतो, महत्वाची गोष्ट असते वैवाहिक जीवनामध्ये.
की दोघांनी एकमेकाला आपलं मानलेलं असतं. दोन गोष्टी असतात, एक अर्पण आणि एक समर्पण. जेव्हा अर्पण असतं ना, की आपण त्याला देऊन टाकतो. अर्पण करणं म्हणजे काय, एखाद्याला एखादी गोष्ट आपण भेट केली, ती अर्पण केली किंवा देऊन टाकले.
हं, हं.
पण वैवाहिक जीवनामध्ये समर्पित भावना असणं फार गरजेचं असतं. समर्पित भावना म्हणजे काय, की त्याचं होऊन जाणे, एखाद्या व्यक्तीचं आपण होऊन जाणे.
अगदी खरं. अगदी.
जेव्हा समर्पित भावना तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये दोघांची पण, पतीची पत्नीची दोघांची पण एकमेकाप्रती येते, तेव्हा चांगले आणि वाईट गुणासहित एकमेकाला स्वीकारल्या जातं. तिथे वैवाहिक जीवनाला सुख मिळतं आणि ती सुखाची खरी संकल्पना असं मी मानतो.
हो, मला तेच वाटतं. मी आत्ता जे म्हणाले, की आपण जे आपले पहिले पाहिले आई-वडील वगैरे पाहिले, तर त्यांच्या आयुष्यामध्ये पण अनेक संकट येत असतील, अनेक प्रश्न उद्भवत असतील.
हं, हं.
पण तरीसुद्धा एक समर्पण भावनेने ते एकमेकांच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यामुळे एक चांगला निरोगी समाज घडायला मदत झाली. अजून एक मला विचारायचं आहे सर याच संबंधी, की ह्या वैवाहिक समस्या निर्माण होण्यामागे सध्या नोकरीमध्ये म्हणा किंवा व्यवसायामध्ये म्हणा, ही जी पळापळ, ही जी शर्यत लागलेल्यासारखी लागली आहे. म्हणजे भौतिक जीवनाला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. सधन असण्याला, भौतिक सगळ्या सुखसुविधा भरपूर असण्याला, मग तिथे कुठेतरी ही नाती, हे समर्पण, ह्या सगळ्या गोष्टी मागे राहतात का? ते पण एक कारण आहे का?
नक्कीच. फार महत्त्वाचा आणि खूप चांगला विषय छेडलास तू. की कसं असतं, मी जसं तुला सांगितलं, की गाडीचे दोन्ही चाकं जेव्हा पॅरलल चालत असतात ना, समांतर अंतरावर चालत असतात आणि सुरक्षित अंतर ठेवून चालत असतात. पण ते चालत असताना एखाद्या चाकाची स्पीड खूप असली आणि दुसऱ्या चाकाची स्पीड कमी असले किंवा दोन्ही चाकांना ठरवलंय, की आपल्याला पळायचंय, तरी पण ते सुख लागू शकत नाही.
हं, हं.
कारण काही भौतिक सुखाच्या मागे लागत असताना कुठे थांबायचं हे आपल्याला कळालं पाहिजे. आता बरेचदा काय होतं, की बरेच असे असतात, की दोघे जण सर्व्हिसवाले असतात, दोघे IT क्षेत्रामध्ये असतात, दोघांनाही चांगल्या प्रकारची पगार असते आणि दोघे आपल्या करिअर ओरिएंटेड असतात आणि वर्कहोलिक असतात.
हं.
आता वर्कहोलिक असणं चुकीची गोष्ट नाही.
नाहीच आहे अर्थातच.
करिअरिस्ट असणं ती पण चुकीची गोष्ट नाही.
हो.
पण महत्वाची गोष्ट काय, की आपली पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ. आपण कमवतो पैसा. मला सांग, एखादा माणूस जेव्हा एखाद्याला त्याला एखादा मोठं एखादा पराक्रम करतो आणि त्याला एखादा पुरस्कार मिळतो, त्याला असं वाटतं की आपण आधी ही आनंदाची बातमी कोणाला सांगाल?
अर्थात घरी.
आपल्या परिवारातल्या सगळ्या.
हो.
पण परिवारात ऐकून घेणारच कोणी नसेल, तर मग ते पराक्रम करण्यात मतलब काय?
हं, हं.
पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट काय, की पराक्रम करायचे तर किती करायचे, म्हणजे आपण फार पुढे जातोय, कशासाठी करायचे आणि कोणासाठी करायचे, हे सगळ्यात महत्वाचं.
आणि कशासाठी?
की तुम्ही स्वतःसाठी करत असाल तर त्याला एक लिमिट आहे ना, शेवटी एकटे पडताल तुम्ही. कारण तुम्ही जेव्हा तुम्ही पुढे जात असाल तुम्ही बरेच मागे टाकून जाणार आहे. आणि ते मागे तुम्हाला जर वैवाहिक जीवनामध्ये किंवा कौटुंबिक जीवनामध्ये कसं असतं की महत्वाची गोष्ट असते की आपले सगळे रिलेशन्स आपल्याला सांभाळून मग पुढे जावं लागतं. आणि जेव्हा तुम्ही पुढे जाता आणि तुम्ही मागच्यांना सोडून देता तेव्हा तुम्ही एकटे पडता. मग तुमच्या त्या यशाला काही महत्व नाही, तुमच्या त्या करिअरलाही महत्व नाही आणि तुमच्या वर्कहोलिक असण्याला काही महत्व नाही. कारण तुम्ही तुमचे माणसंच कमवले नाहीत, तेच जपून ठेवता आले नाहीत, तर बाकीचं तुमचं यश तुमचं किती आहे त्यात काही माहित नाही. पैशामध्ये यश मोजलं जात नाही.
खरं.
महत्व की तुम्ही माणसं किती कमवले ह्याला फार महत्व आहे. तुम्ही माणसं किती जोडले ह्याला खूप महत्व आहे. पैसा तर कोणीही कमवतं, पैसा कमवणं फार मोठी गोष्ट नाही. एखाद्या पैशापेक्षाही महत्वाचं की तुम्ही सामाजिक प्रतिष्ठेची जाणीव ठेवून कौटुंबिक प्रतिष्ठा जपून जर तुम्ही यश संपादन करत असाल तर ते तुमच्यासाठी फार महत्वाचं यश मानलं जातं. आणि वैवाहिक जीवनातलं यश हे याच्यावरच टिकून असतं की तुमचं कुटुंब, तुमचे मुलं मुली, तुमचे आई वडील, ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही धरून, तुमची बहीण भाऊ भावंड जे कोणी असेल ह्या सगळ्यांना धरून जेव्हा तुम्ही वैवाहिक जीवनामध्ये जाता आणि जर त्याच्यात तुम्हाला समाधान मिळत असेल, सुख मिळत असेल, तर तिथे निराशा येत नाही किंवा नैराश्य येत नाही. पण तिथं जर तुम्ही तुमच्या ध्येयाच्या प्रती धावत असाल, पळत असाल, मग ती स्त्री असो का पुरुष असो, तर तुम्ही तुमच्या कुटुंबाला तेवढा न्याय नाही देऊ शकत. आणि अशा वेळेस मग काय होतं की मग तुम्ही त्या ध्येयवेडे प्रमाणामध्ये च्या मागे लागता, कामाच्या मागे लागता तुम्ही. मग तुम्हाला त्याच्यामध्ये कोणी इमोशनली बोलवलं किंवा बोललं किंवा त्याच्याबद्दल काही जबाबदारीने काही मागितलं किंवा सांगितलं तर तिथे तुम्हाला ते चुकीचं वाटतं आणि मग तिथून रिलेशन खराब व्हायला सुरुवात होतं आणि मग ते फार मोठं त्याच्यात हे होतं. आणि मग तिथून मग यश मिळालं, मग यश मिळाल्यामुळेच ते माझ्यावर जळतात का, असं अशा गोष्टी पण येतात तिथे. तर मग अशा गोष्टीसाठी महत्वाची गोष्ट काय की वैवाहिक जीवनातली निराशा, नैराश्य कमी करायचं असेल तर मला असं वाटतं की ज्योतिषशास्त्र एक फार महत्वाचं साधन आहे, एक मार्गदर्शक शास्त्र आहे. त्याचा वापर आपण आपल्या जीवनामध्ये खूप चांगल्या प्रकारे करू शकतो.
मग मी तेच त्याच्याकडेच वळणार होते आता, की एखाद्याच्या जीवनामध्ये वैवाहिक समस्या येणार आहेत हे त्यांची कुंडली पाहून कळतं का? आणि कुंडली पाहिल्यानंतर ग्रहमान हे त्या वैवाहिक समस्या निर्माण होण्यामध्ये किती कारणीभूत ठरतात?
मी जसं सांगितलं आता प्रश्नाचं उत्तर देताना शेवटचं तुला की ज्योतिषशास्त्र एक फार मोठं साधन आहे. वैवाहिक समस्या निर्माण होण्याच्या आधी आपण मार्गदर्शक म्हणून त्याचा जर विचार केला की आपण पाहतो की दोघांमध्ये प्रेम असतं, दोघांचं खूप व्यवस्थित असतं. आणि बरेच मी असे पाहिलेत, खूप अधिकारी पाहिलेत मी, खूप चांगल्या चांगल्या घरातले फॅमिली पाहिलेत की सगळं चांगलं असतं, आर्थिकदृष्ट्या समृद्ध आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, देवाच्या दयेनं त्यांना परमेश्वरानं एक मुलगा एक मुलगी असे पण दिलेले आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, समृद्ध आहे. पण कुठेतरी कोणातरी ऐकून एकमेकाबद्दलचे जे गैरसमज निर्माण करून घेणं आणि त्याच्याबद्दल मग बरेचदा त्याचा वैयक्तिक एकमेकांमध्ये चर्चा न करता दुसऱ्यांचं ऐकून त्याच्यावर आपण खूप एकमेकाबद्दलचे विचार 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 बनवून घेणं.
सकस निर्माण. हं, हं, हं.
तर अशा गोष्टी जेव्हा निर्माण होतात, तेव्हा तुमचं मन कमजोर असल्यावर तेव्हा तुम्ही दुसऱ्याचं ऐकायला सुरुवात करता. तेव्हा तुमचा पत्रिकेतला चंद्र फार महत्त्वाचा असतो.
हं. अच्छा.
जेव्हा सप्तम स्थान हे विवाहासाठी फार महत्त्वाचं असतं आपल्या कुंडलीत आणि सप्तमातील ग्रहमानाची स्थिती जर आपण जाणून घेतली आणि जर काय बरेचदा असं असतं की काही दिवस खूप चांगलं चालतं आणि अचानक दोघांमध्ये काहीतरी अडचणी यायला सुरुवात होतात, की समज गैरसमज वाढायला सुरुवात होतात, की त्यावेळेला सुद्धा गोचरीमध्ये तुमच्या सप्तमाशी कोणत्या ग्रहाचा संबंध चालू आहे हे पण पाहणं तेवढंच गरजेचं असतं.
बरं, बरं. हं. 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 हं, हं. हं. बरं.
की मी बरेचदा पाहतो की शनी हा ग्रह आहे, त्याला वैवाहिक जीवनामध्ये इंटरेस्ट नाही.
बरं.
जेव्हा त्याचं भ्रमण सप्तमातून तुमच्या जात असतं, म्हणजे पतीच्या किंवा पत्नीच्या किंवा आता सध्या आपण पाहतो की सध्या सिंह राशीच्या सप्तमामध्ये शनी आहे, तर अशा वेळेला वैवाहिक जीवनामध्ये त्याच्या अडचणी येऊ शकतात, समज गैरसमज निर्माण होऊ शकतात, तिथं वादविवाद निर्माण होऊ शकतात, प्रचंड ताणतणाव निर्माण होऊ शकतो आणि त्याच्यामुळं कुठेतरी फ्रस्ट्रेशन येण्याची शक्यता असते.
हं. हं. हं.
त्याच्यानं ब्रेक होणारे अशातली गोष्ट नसते, तो एक वेळ असतो, ते एक काळ असतो, ते तेव्हा एक निर्माण झालेला एक प्रसंग असतो.
अच्छा. बरं. हं. हं, हं.
त्या प्रसंगातून तुम्ही जर व्यवस्थित जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेऊन त्याच्यावर योग्य ते उपाय केले तर मला वाटतं त्या जे काही समस्या निर्माण होत असतात वैवाहिक जीवनामध्ये ते आपण टाळू शकतो. आणि ज्योतिषशास्त्रात आपण इथे चांगल्या प्रकारे चांगल्या जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेऊन आपल्या वैवाहिक जीवनातलं सुख आणि समृद्धी पुन्हा आपण मिळवू शकतो.
बरोबर. आपण बरेच वेळेस असं ऐकलंय, की शुक्र हा ग्रह वैवाहिक जीवनासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर या शुक्र ग्रहाचा या वैवाहिक समस्येमध्ये कितपत परिणाम होतो?
खरं तर काय की शुक्र हा जो ग्रह आहे ना, हा उपभोगाचा कारक, तो सुखाचा कारक, तो सौंदर्याचा कारक, तो कलेचा कारक आहे आणि त्यासोबतच तो वैवाहिक जीवनामध्ये सुख प्रदान करण्याचा पण कारक आहे.
अच्छा.
शुक्र तुमच्या पत्रिकेत कसा बसलेला आहे त्याच्यावरून काय कळतं की तुमचं एकमेकाबद्दलचं अट्रॅक्शन कसं असणार आहे, दोघांचं एकमेकाबद्दलचं प्रेम कसं असणार आहे, त्यासोबतच तुम्हाला संतती सुख कसं असणार आहे हे पण शुक्रावरून आपण पाहू शकतो.
हं, हं, हं.
त्याचा पंचम स्थानाशी कसा संबंध येतो त्याच्यावरून आपण ते पाहत असतो की पंचम स्थानाशी त्याचा शुक्राचा आलेला संबंध आहे, तुम्हाला संततीसाठी अडचणी निर्माण करेल का चांगला, तर तो कोणत्या ग्रहाच्या सानिध्यात त्या ठिकाणी आहे हे पण पाहणं गरजेचं असतं.
बरं. हं. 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 हं.
किंवा बरेचदा अस्तंगत शुक्र असतो.
हं.
आता शुक्र मुळे वैवाहिक जीवनामध्ये काय नैराश्य येऊ शकतं, तर दोघांमधले जे काही रिलेशन असतात प्रॉपर, त्याला वैवाहिक रिलेशन म्हणतो आपण किंवा आपण त्याला इंग्रजीमध्ये फिजिकल रिलेशन म्हणतो.
हं. हं. हं.
ह्या बाबतीतलं एकमेकाला मिळणारं जे काही सुख समाधान असतं किंवा त्याच्यातली सॅटिस्फॅक्शन जी गोष्ट असते ती गोष्ट जर आपल्याला कमी पडत असेल, वैवाहिक जीवनामध्ये कमतरता निर्माण होत असेल, तर त्या त्यावेळेला तुमचा शुक्र कसा आहे, गोचरीमध्ये कसा आहे, किंवा बरेचदा असं असतं की आधी चांगलं सुख असतं आणि मध्येच त्याला ब्रेक लागतं किंवा काहीतरी अशा गोष्टी घडतात त्याच्यामुळं ते सुख मिळत नाही.
हं. हं, हं.
तर अशा वेळेला शुक्र भ्रमण करत असताना कोणत्या ग्रहाचे कोणत्या स्थानातून तो भ्रमण करतोय, कोणत्या ग्रहाच्या सानिध्यात तो आहे, अशा वेळेला ते जाणून सुद्धा त्याच्यावर जो उपाय केले आपण, तर मला वाटतं निश्चित आपण चांगल्या प्रकारे आपल्या वैवाहिक जीवनातलं नैराश्य कमी करू शकतो. आणि शुक्राच्या बाबतीमध्ये बरेच गैरसमज समज पण आहेत.
हं, हं.
आणि वैवाहिक जीवनामध्ये कसं असतं की शुक्राचं स्त्रियांच्या बाबतीत पण फार महत्वाचं काम असतं की त्यांची गायनिक प्रॉब्लेम सगळ्या गोष्टी ह्या पण आपण शुक्र त्यांच्या षष्टमाशी काय संबंध बनवतो, ते कोणत्या ग्रहाच्या सानिध्यात त्याच ठिकाणी बसलेला आहे, त्याच्यामुळे बरेचदा गायनिक प्रॉब्लेम सुद्धा त्याच्यामुळे निर्माण होतात आणि ते कसे होतात, त्याच्यावर काय उपाय करायचे हे पण आपण पत्रिकेवरून जाणून घेऊ शकतो.
अच्छा. हं, हं.
तर वैवाहिक जीवनामध्ये नुसतं एकमेकाबद्दलचं प्रेम मिळणं, एकमेकाकडून सगळे भौतिक सुख मिळणं, एकमेकाकडून फिजिकल रिलेशन मिळणं, एकमेकांकडून आरोग्याचं समाधान मिळणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण पत्रिकेवरून त्या त्या स्थानानुसार तुमचा शुक्र कसा आहे याच्यावरून आपण जाणून घेऊ शकतो.
हं.
आणि वैवाहिक जीवनासाठी शुक्र हा प्रेमाचा कारक आहे, रोमांसचा कारक आहे. आणि तुमच्यामधला शुक्र जर अस्तंगत असेल किंवा मृत अवस्थेत असेल तर अशामध्ये अनरोमॅन्टिकपणा असतो, एक खूप खुलून बोलत असतो आणि दुसरं एकदम कठोर बोलत असतो.
हं, हं, हं. हं.
तर अशा वेळेला काय होतं की दोघांमधली जी अट्रॅक्शन असतं, अंडरस्टँडिंग असतं, त्याच्यामध्ये बराच प्रॉब्लेम येऊ शकतात.
हं, हं.
तर अशा वेळेला शुक्र हा पत्रिकेतला पाहणं फार गरजेचं असतं. आणि बरेचदा शुक्र सुद्धा फार चांगला रोल करतो आणि बरेचदा प्रेम निर्माण न होताही शुक्र जेव्हा चांगला येतो की जिथं तिरस्कार असतो तो शुक्र प्रेमामध्ये पण तो निर्माण प्रेम सुद्धा तिथे निर्माण करू शकतो.
हं. हं, हं. अच्छा, म्हणजे म्हणजे शुक्र चांगला असेल तर प्रेम पण होतं आणि
तर ती हां होतं. आणि आणि शुक्र जर बिघडला असेल तर प्रेमामध्ये मिठाचा खडा पण पडू शकतो.
हं.
तर अशा पद्धतीने शुक्राचा पण एक रोल आपण समजून घेऊ शकतो.
खूप महत्वाचा रोल आहे. जसा शुक्र हा खूप महत्वाचा प्रेमाचा रोल आहे, तसा मंगळ हा मांगलिक कुंडली जे आपण मागच्या भागामध्ये पाहिलं, तर या मंगळ या ग्रहाचा काही जे काही चुकीचा परिणाम होतो?
मंगळाच्या बाबतीत आपण मागच्या डिटेल मी सांगितलंच आहे, पण याच्यानंतर सांगतो की मंगळाच्या बाबतीत थोडक्यात सांगायचं म्हणलं तर मंगळ हा महत्वाकांक्षी, धाडसी, ॲग्रेसिव्ह नेचरचा ग्रह आहे.
हं.
त्याच्यामुळे ज्याच्या मंगळ सप्तमामध्ये आहे तर अशा वेळेला आपला लाईफ पार्टनर ज्याच्या पत्रिकेमध्ये मंगळ स्ट्रॉंग आहे तर तो ॲग्रेसिव्ह नेचरचा असतो, हर्ट करणारा असतो, त्याच्यामुळे मन दुखवू शकतो. आणि मतभेद झाले तर चालतात, पण मन दुखले नाही पाहिजेत. आणि मन जेव्हा दुखवतात तेव्हा माणसं खूप दूर जातात एकमेकापासून. त्यामुळे मंगळाचा पण परिणाम आपण जाणून घेतला पाहिजे की आपल्या पत्रिकेत मंगळ कशा प्रकारे कार्य करतो.
नक्कीच सर. खरं तर संसार हा जितका वाटतो तेवढा सोपा नाही आणि जितका अवघड वाटतो तितका अवघडही नाही. तो जर प्रेमाने केला, एकमेकांना समजून केला आणि समर्पण भावाने केला, आत्मसमर्पणाने केला, तर तो खूप सुंदर आहे, खूप छान आहे, अत्यंत आनंददायक आहे, समाधानकारक आहे.
थोडक्यात काय, तर आपल्याला व्यावहारिक आयुष्य आणि आपलं वैवाहिक आयुष्य या दोन्हीचा बॅलन्स साधायचा आहे आणि या दोन्हीचा बॅलन्स साधल्यानंतर आपल्या आयुष्याची जी प्रगती आहे दोन्ही बाबतीतली, कौटुंबिक प्रगती पण आणि व्यावहारिक प्रगती पण, ती दोन्ही प्रगती आपली खूप छान होईल आणि आपलं आयुष्य अतिशय सुखकर आणि आनंददायक होईल. तर अशा प्रकारचे आपल्याला अनेक विषयांवर आपल्याला मार्गदर्शन घ्यायचं आहे डॉक्टर विजय चाटोरीकर सरांकडून. पुढच्या भागामध्ये आपण अशा अनेक वेगळ्या विषयावर सोबत येणार आहोत. तुमच्या मनामधील जे प्रश्न आहेत ते प्रश्न सुद्धा मी विचारणार आहे. तर त्यामुळे सतत आमच्याशी जोडलेले राहा आणि डॉक्टर विजय चाटोरीकर सर या कार्यक्रमामध्ये आलात आणि आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं, यासाठी मी तुमचे खूप आभार मानते.
धन्यवाद.
भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन प्रश्नासोबत, सरांसोबत. धन्यवाद.